माहित आहे.
वय वय माझं रान. चल बाहेर, चल बाहेर.
होत नाही, होत
पडलं तू तुला लागलं माझ्या.
नाही. लागू दे, काम करायला काय दाखवतो दाखवा जावा.
तुला दाखवत थांब जरा. तुला आज दाखवत थांब.
असंच पोटात गेलेत कुणास ठाऊक. सगळं काम मी एकटीनंच करायचं. नुसतं फिरायला पाहिजे, कामं नकोत काय नकोत. या लागल्यात वाटतं, झालं वाटतं गाव फिरून सगळं. कामं करायला नको काय नको, सगळं एकट्यानंच करायचं. बायका एक मिळत नाही, त्या पैसे ढीगभर घेत्यात. घरनं करायला गेलं ही घरनं कवा मदत करायची नाही, एकट्यानंच करायचं सगळं.
काय करायला लागलेस?
करायला लागली की चाललंय की काम. हात काय धंदा आहे बे? तुमचं फिरून झालं असेल आता.
फिरून काय गावात काय कामं नसतात होय सांगायला मला?
काय काम असते नुसतं काय तर आणायला लावून दिलं की तिकडंच.
हा, आपण ते गावात आमंत्रण देणं असते काय तर बघायला नको काय पोटा पाणी सांगायला मला.
मग झाल्यावर आवरलं चटशी घरला यायला येत नाही बे. भांगलायच कोण हे? मी एकटीला आवरतंय काय सगळं?
आता
जनावर करू का घरातलं करत बसू का हे करत बसू?
घरला म्हणजे काय कामधंदा काय बघायला नको ते?
पण काम झाल्यावर यायचं लगेच.
हा, तू एक सांगायचं मला का का
जरा जरा तर मदत करायला पाहिजे का नको माणसानं?
मग आता कशाला आलोय बोंबलं तिथनं गावात आलो का नाही? आणि
बायका घे बायका घ्यायला सांगितलं की पैसे जाते म्हणते ती. पैसे गेले की लई घेत्यात, काम होत नाही म्हणत बसायचं. आणि घरात मी एकटीनं कुठेवर वाढायचं का? मला काय पैसे देणार आहे काय कोण?
एकटीनं म्हणजे आता तू तुला तुला करायला नको
मग करायला लागले आता काय करायला लागलं?
या एकट्यानं म्हणजे मी मी बाहेरचं काम करणार, तू इथं शेतातलं ते बघायचं.
हा, मला एकटीनं होत नाही.
होत कसं नसते मग सांगायलाच मला तू.
करा जाऊ नाही तर बसा जावा.
मग एवढं होतं तेवढं कर की. मग एवढं माझ्यावर ताव ताव काढायचं काय संबंध?
मग होतंय तेवढं कवा व्हायचं? मग लागवड ते कवा टाकायचं ह्याला?
माझ्यावर ताव काढायला कशाला काढायचं? मी
ताव काढायला काय म्हणजे जरा मदत केली तर तेवढंच काम काम कमी होत नाही काय?
मदत करायला सांगायला मला. आणि ते आणि किती एक एक पाच भांगल्यास आणि माझ्यावर ताव काढलास तू.
का पैसे देणार आहे मला? मग घरात काम नाही काय? जनावर नाही काय? आवरायला काय तुमचं?
असं काय असं काय काम केलं घरातलं सांगायला तू?
हा, घरातलं काय काम केलं असं? माझं काय काम दिसतच नाही तुम्हाला.
आणि मी किती वैतागून आलो दिसलं नाही तुला?
तुम्ही काय नुसतं गावात येडं काढलं झालं की.
एवढा असतो होय गावात चार माणसं असतात, बसले असतात, बोलत आहेत मला.
हा, बसलेल्या माणसाशी काय काम नसतंय.
समाजात माझी प्रतिष्ठा आहे. उगाच काय उगाच काय पण बोलू नकोस.
घेऊन येत जावा सगळ्यांनी गोळा करून येते कामाला सांगतो.
गावातले लोक बघा मला कसे कशी करते ते.
हे घरचं काम कोण करायचं? गावातलं करणार तिकडे तिकडे येऊन करायचे काय काम?
काय तर मान पण असतो गाड्यासनी व्यवस्थित बोलायचं असतं या.
हाय बोलते बाचार
हा जर सांगा आता किती काम केलं सांगायला.
घ्या घ्या, ते तर खुरपं पडलं घ्या. भाषण देऊ नका मला, जरा काय तर हात लागू दे कामाला.
खुरपं इथं कुठं आहे सांगायला तुम्हाला?
हा, तेव्हा तिथं ठेवलं का माग?
कुठं कुठं खुरपं दिसतंय तुला?
माग पतीला आहे बघा, पतीला आहे माग घ्या.
खुरपं अगोदरच मला आणून ठेवल्यास.
होय, मी अगोदरच आणून ठेवतो.
तू करायचं सगळं, मला काय सांगतेस तू मला?
मी काय करणार का पैसे देणार आहे काय मला उसात आल्यावर?
कुठलं मग ते बायकाने तर शेतातलं काय असेल ते बायकाने गड्याने बाहेरचं काम बघायचं असते ते.
हा हा, होय होय, गड्याने बघायचं दुसऱ्याची पण माणसं किती काम करतात आणि तुम्ही हायसा सगळं सगळं करून जात्यात घरातलं.
काय करते ते सांगायचं मला तू? होय जाते ते. आता हे हे मला जमतंय का सांग? एवढ्या वयात असलं जमतंय का मला?
जमतंय करायचं, जमतंय जमतंय
इथं उसा सरीत मला बसायला येते काय सांगायला तू?
येतंय. बसायचं तसं तर करायचं.
हा,
मस्त लोकांची माणसं कामं करतात.
ते एक सवडी असते ती.
एक सवडी आणि दोन सवडी काय सांगायचं नाही. काय घ्यायचं खुरपान करायला लागायचं.
एवढं तर मला पोट आलं आता मी बसणार कसं सरीत? येते बसायला या सरीत सांगायलास मला?
बसायचं तसं येतंय येतंय येतंय.
काय येतं या?
तू एक सोड्या तुला चालतंय का? मला कसं चालेल हे?
चालतंय बसा.
काय बसतोय बोंबलाला बसायला येत नाही.
काम करायला नको म्हणून काय तर उगाच सांगू नका. साठी खुरपं घ्या आणि पातील लागा.
माझी तब्येत खराब तब्येत खराब व्हायला आली तुझ्या या असल्या करणं.
होऊ दे होऊ दे, पैसे घेताना कोणा तब्येत कमी होत नाही बरं.
काय पैसे घेतात असं किती पैसे येतात सांगायचं गरीब माणसाच्या ह्याच्यातनं त्यातनं काय निघते सांगायला तू पैसे घ्यायला सांगायला मला ते
सांगायला आलाय की काय सांगायचं नाही. तवा म्हणतोय काय कोण तसं मला पैसे देऊ नको, मी घेत नाही, तुम्ही तू केल्यास तू घे जा असं म्हणतोय काय कोण मला तवा?
आत्ताच अगोदर शेती शेतकऱ्याला परवडत नाही असं ध्यानात ठेवा.
माहित पण नसतंय की.
हा ह्याला याला पुरत नाही पैसे घातलेलं.
हा, मग कुठं कामाला जावं शेती परवडत नाही तर.
मग आता कशाला गेलतो मग झक मारायला? सकाळ गेलो की नाही आता तिकडं
तेवढं कोणाला पुरायचं? पोरा शिक्षण त्यांना नाही काय अजून?
कुठलं?
अजून पोरग शाळेत जाते माहित आहे का नाही? का ते नोकरीत चाललंय?
अगं वय की पण मग जातोय नाही, सकाळी गेलतो नाही मी. चार पैसे आता जवळजवळ दोनशे रुपये मिळवून आलो आमंत्रण सांगून मी.
हा.
मग ते तर कोणाला येतं? सकाळ घरात जर मी बसलो असतो तर मिळालं असतं पैसे सांगायला तू सांग मला पाठदिशी मला ते वेळ नाही आणि लगेच आणलं की जाणार आहे मला काय माहित नाही.
खुरपं घ्या आणि बांगलायला बसा. जावं नसा तेवढी तर एखादी तर पात निघू दे, तेवढी तर मदत होऊ दे.
काय काय जमतंय बोंबलाला मला काय काम येते असलं बघ ये पोट फटायला सगळं पाक मला जमत नाही बसायला येत नाही असलं सगळं असलं काम केलेला माणूस आहे काय मी पहिला?
बसा जमतंय बसा. तटू दे, पोट कमी करायचं जरा तटतंय म्हणून. केलं नसलं तर पण करायचंच. बायका मिळत नाही, मी तर काय करू इथं मग.
काय तर कसं तिकडं मला काय सांगा ना असलं काम जमत नाही मला हे. काय आता जमना पुढं सरायला ना.
सर माझं कालचं तीनशे रुपये द्या घेतलाय ते पिशवीतलं.
कुठलं तीनशे रुपये
पिशवीत मी ठेवलेला
कोण का ऑफिस ठेवली तेस
ठेवलं तर दुर्गा मातेला आणलं होतं ते आणून ठेवलेलं राहिले पैसे इथं ते ठेवलं तुम्ही. मला आता जत्रा पैसे आहे काय कोण देणार आहे काय मला?
जत्राला पैसे मग ते तीनशे रुपये कुठलं म्हणाले मला काय कळणार ते.
दिवा दिवाळीत मी आणून ठेव दुर्गा मातेला पैसे आणलो होतो का नाही हजार रुपये काढून, त्यातलं तीनशे रुपये राहिलेले ठेवलो तो.
हां
मग आता मग आता पुरी आल्या मला पैसे नको जत्रात.
मग मी काय करू त्याला? तीनशे रुपये मला दिले म्हणून मला तीनशे ते पैसे मागायलास काय?
मग
मला दिलेले पैसे मागतेस तू?
मग मागायला नको काय मला? मला कोण देणार?
मला कोणा मग माझ्याकडे मागून मागायचे मग ते तीनशे रुपये कसं मागायला?
काय देत नाही मला आता देताय आणि परत तासाभरात म्हणून दाखवताय सा ते एवढं दिलं तेवढं दिलं करत बसताय.
ते पैसे मागायला नसतात तसं एकदा दिलेलं
ते काय सांगायचं नाही मला. पण तेराशे रुपये माझं घेतलाय तुम्ही दिवाळी. आज मला पैसे
तेराशे कवा घेतलं त्याने पैसे कुठ कवा चालस तू पैसे काढायला?
दिवाळीचं दिवाळीचं काढायला लागलोय, घेतलाय का नाही?
त्याला झालं चार वर्ष ते तवाच काढतोय तू.
ह्या ह्या दिवाळीचं सांगायला लागलोय मी.
ते पैसे मागाय नसते ते नवऱ्याला दिलेले पैसे कधी मागाय नसते ध्यानात ठेव. आणि सारखं मागाय नाही मला.
हा हा आणि बायको तेवढं घेऊन जायचं गोळा करून असलेलं ठेवलेलं शिल्लक कशात ते मला काय सांगायला माझं मला पैसे द्या, मला कोण देत नाही काय.
आणि मी तुला दिलेलं मग मी काढू काय मग? ते परवा मग ते मिर्जाला गेलं तेव्हा हजार रुपये कशाला खर्च माझ्याकडे घेऊन?
मग घरात काय लागतंय ते घ्यायला नको काय
मग मग पैसे कशाला मागितलीस मग तू? ते पण पैसे मी
पैसे कशात? मला काय माहिती तुम्ही आता असं परत मागताय म्हणतायसा म्हणून.
दुकानात मी तुला हजार रुपये दिलं का नाही?
हा हजार रुपये कवा दिला तसा पाचशे रुपये दिलायसा वट.
हजार रुपयांनी ते गा गाळणं काय काय घेतलीस ते परत आणि घेतलेलं ते.
मग आता तुम्हाला लागते तेच घेतले की का मला काय लागतंय सगळं त्यात?
अगं मग मग धरते त्या त्यात हिशोब तेव्हा
हा तसं वजावट करायचं असेल तर अगोदर सांगायचं होतं, घेतलो नसतो मी, बसलो असतो की गप.
काल तुम्हाला सांगायला. आणि मग मी मी दिलेलं दिसत नाही आणि तू तू घेतलेलं तेवढं मागणार होते पैसे आणि मग मी मागणार की तुला मी तुला दिलेले पैसे.
होय फालतू
असं नवरा बायको असं नसतंय मी दिलेले पैसे मी मागणार तू दिलेलं मला मागणार असं असते काय?
नाही तर बोलून हे केलं काय नसतंय ते. होय होय तुम्ही माझ्या ठेवलं असलं की तुम्ही हा एवढं मग कशाला तुम्ही आता काढा लागलाय?
समाजात कधी फिरल्यास का नाही तू सांग. व्यवहार नसतोय आणि पैसे मागाय नसते ते कुणाला पण जाऊन विचार जा.
पाचशे रुपये दिलं तुला, हजार रुपये दिलं आणि ते काय म्हणलं घरात वस्तू हा तीनशे तीनशे घेतलेलं देणार आणि हजार काय देताय मला?
त्याच्या बदल्याला हजार रुपये मागायचीस तू, हजार मागायचीस का? पाचशे बदल्याला हजार मागायचीस. मी दिलो असतो मला हा पाचशेच कसं मागितलीस? मग ते लय शानपण करायचं नाही माझ्या पुढं. ही घर ही सगळी प्रॉपर्टी माझी आहे स्वतःची.
वय वय तुमचे माझ्या सासऱ्याने जे आहे.
मग सासऱ्याची असली म्हणून ते सासरा माझा कोण आहे मग? तुझा सासरा कोण आहे?
तुमचं वडील असलं तर अजून नावावर केलं नाही तुमच्या, ध्यानात ठेवा.
आपण आज मध्ये होईल का नाही माझ्या नावावर?
होईल तेव्हा माझं म्हणायचं, आत्ता नाही.
तेव्हा कसं माझं म्हणतोय आणि आता कोणाचं आहे मग हे?
आत्ता म्हणायचंच नाही तुम्ही माझं.
हा
आता त्यांचं आहे त्यांचं आहे म्हणून करायचं. आता नीट बोलत नाही, मला काय बोलताय नीट तुम्ही?
काय आपल्याला नीट बोलत नाही मी?
हं, काय हं.
बघ देतं घरात मला सांगू नको, वडील तोंडाने सांगते.
आत्ता माझ्या पुढे बोलायला लागलाय की तुम्ही काय सांगत्यात?
आता जो तू असं वाकडं बोलायलास म्हणून बोलालोय मी.
हं, हं.
सांग तुला अजिबात मला वादावाद करायला नाही, तुला एका ठोक्या सांगतो.
काय वादावाद करत नाही.
हा आता काय करायचं मग?
हं. सांगायला लागले तुम्हाला, सांगितलेलं वादावाद झालं काय? सांगायला नको काय?
मग हे काय झालं मग आता?
मनानं करत नाही मला सांगायला पाहिजे का नको तुम्हाला?
मग आमच्या रानात येऊन तू तू दंगा करायलास म्हणजे काय म्हणायचं?
पण मनानं करत नाही मला सांगायला पाहिजे का नको?
रान कोणाचं आहे? रान कोणाचं आहे?
रान आहे सासऱ्याचं, माझं कशाला म्हणू मी?
तुझा आहे काय रान हे? मग आमच्या आमच्या रानात तू कशाला दंगा करायलास मग?
मग तुमच्या नावात मी कशाला काम करू? मग तुम्ही करा की.
मग तू तुझा काय संबंध आहे इथं?
बोलता कशाला मग मला?
हा चल माझ्या रानात बाहेर तू लय असलं बोलायचं नाही माझ्या संग, तू असलं अजिबात बोलायचं नाही तुला सांगतो.
होत नाही मी.
लय माझ्या दोस्ता उठवून ठेवल्यास तू.
नाही काय बोलायला लागलोय? हा
उठ उठ उठ, चल माझ्या रानात बाहेर उठ, पहिला उठ उठ उठ.
नाही नाही होत नाही. मला काय करायचं करा जाऊ.
नाही अजिबात नाही, रानात थांबायचं नाही, अजिबात रानात नाही.
हा होत नाही, जाऊ तिकडे.
चल चल बाहेर चल बाहेर. पडलं पुढे बूट घ्यायला लागलं माझ्या.
होय लागू ते काम करायला लोकांनी नुसतं उगाच कुठं काय दाखवता दाखवा जावा.
तुला तुला दाखवत थांब जरा, तुला आज दाखवत थांब. असंच कोर्टात जाऊन नाही तुला बाहेर काढ रान तुमच्या.
हा हा जावा.
बघ बघ आता दाखव.
काय दाखवताय आता?
नाही तुला कोर्टाची पायरी जाऊन तर विचार.
हा हा दाखवा म्हणा.
बघ बघ आता पायरी दाखवतो. बघ बघ चालू मी चालू मी मला काय सांगू नको, चालू मी कोर्ट घ्या बघा नका.
या इकडं. कुठं चाललाय वर तोंड करून लगे? भांगलाच कोण घ्या कुरबान भांगला लागा. हा मग दाखवा म्हणा या.
माझ्या रानात मला सांगतेस की ह्यामुळे तुला कोर्टाची पायरी जाऊ नका.
पहिला भांगला आणि मग कोर्टाची पायरी दाखवा.
बघतो की माझ्या रानात येऊन मला दमदाटी करत्यास.
हा बघताय काय? पहिला भांगला, पहिल्यापासून भांगला आणि मग कोर्टाची पायरी उद्या सकाळी दाखवा. काम तर होऊ दे पहिला. पैसा एवढा दंगा करण्यातच व्हायचा.
मी मगा जर म्हणालोय काय त्याला बाय बायका गोळा कर त्यासनी कसं असतंय ते पहिला विचार आणि मग मला सांग. असं
घरातलं भांडार रस्त्यावर मांडतो की मी.
मग आता आता आपल्याला काही कळत नाही म्हटल्यावर विचारायला नको चार माणसं बायकाशी, तू बायकाच विचार. मी समाजात फिरतोय मला माहिती आहे.
तुम्ही समाजात सांगत फिरा जावा, मला सवय नाही तसली चार बायकात मांडायचं.
मग मागायचं मग मागू नको त्याच्या बदली. तुला का काय पैसे लागतात ते सांग, मी देतो तुला पैसे.
बरं बरं राहू दे. तिथे माझं मला जत्राला पैसे दे हजार रुपये, विषय बंद करतो मी.
ठीक आहे ठीक आहे जत्रा देतो, पण असं दिलेलं पैसे एकमेकाला नवरा-बायको काढायचं नसत्यात, ध्यानात ठेव.
मी काढत नाही हो, तुम्ही काढायला लावताय मला.
मी काय काढायला लावून नाही, तू तूच काढल्यास, मी काढलेलंच नाही.
हा माणूस काम करताय म्हणल्यावर दिलेलं सतरा वेळा काढायला लागल्यावर कोण मागणार तुम्हाला?
तुझं असं काय सांगू नको. काय नाही तुला पैसे ते म्हणून पैसे मागायचे नाहीत, तुला पाहिजे तेवढे पैसे सांग, मी तुला पैसे देतो.
का दुसऱ्यांच्या बायकावानी कुठे शॉपिंगला त्यांना जातोय करतोय, घरातच असतोय. आणि मग कशाला दुसऱ्याच्या बायकाशी विचार जा, चार बायका गोळा कर म्हणताय मला कशाला?
मी मी तसं म्हणलेलं नाही, दे राहू दे. मग तुला कळत नाही मला सांगायला नको काय?
मी घरातली कुठली गोष्ट सांगितली का बाहेर कधी?
घराची सांगायची नसते घरातली गोष्ट,
मग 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 कशाला सांगायला चार बायकाशी सांगा म्हणून?
तुला कळ कळत नाही म्हणून सांगायला लागलो.
वय कळत नाही.
हां राहू दे तिकडे.